आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होत आहे. त्या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. महत्त्वाच्या राष्ट्रीय मुद्द्यांवर आणि कामकाजावर चर्चा करण्यासाठी संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी ही बैठक बोलावली आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारी रोजी सादर केला जाणार आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिल्या टप्प्यात येत्या तेरा फेब्रुवारीपर्यंत तो सुरू राहील, तर दुसऱ्या टप्प्याचं कामकाज नऊ मार्च ते दोन एप्रिल या कालावधीत निश्चित करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गोव्यात सुरू होत असलेल्या India Energy Week I E W दोन हजार सव्वीसच्या चौथ्या परिषदेचं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन करणार आहे. उद्घाटनानंतर पंतप्रधान परिषदेत सहभागी प्रतिनिधींना आभासी स्वरूपात संबोधित करतील. राष्ट्रीयकृत बँकांच्या कामकाजासाठी पाच दिवसांचा आठवडा तातडीनं लागू करावा या आणि इतर मागण्यांसाठी आज देशव्यापी संप करायचा निर्णय बँक कर्मचारी संघटनांनी घेतलाय. या संदर्भात मुख्य कामगार आयुक्तांबरोबरच्या वाटाघाटी फसल्यानंतर बँक कर्मचाऱ्यांच्या नऊ संघटनांनी हा निर्णय घेतला. मात्र खासगी क्षेत्रातल्या बँकांचे कर्मचारी संपात सहभागी नसल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. इराणमध्ये सुरू असलेली आंदोलनं सरकारनं मोठ्या प्रमाणावर दडपून टाकली असून परिस्थिती हळूहळू सामान्य होत असल्याचं चित्र दिसत असतानाच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची शक्तिशाली युद्धनौका युएसएस अब्राहम लिंकन इराणजवळच्या समुद्री भागात तैनात केली आहे. युद्धनौकेसोबतच अमेरिकेनं आपले लढाऊ विमानं आणि कार्गो फ्लीट देखील इराणच्या आसपास तैनात केली आहे. अमेरिकेचा हा निर्णय इराणवर दबाव टाकण्याच्या रणनीतीचा भाग म्हणून पाहिला जातो आहे. महिला प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्सनं रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा पंधरा धावांनी पराभव केला. वडोदरा इथल्या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना मुंबईनं नॅट श्रेवर ब्रांट नाबाद शतक आणि हेली मॅथ्यूजच्या अर्धशतकाच्या जोरावर वीस षटकात चार बाद एकशे नव्याण्णव धावा केल्या होत्या. एकोणीस वर्षांखालील क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज सुपर सिक्स फेरीत भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात सामना होणार आहे. झिम्बाब्वेत सुरू असलेल्या स्पर्धेतील सामना भारतीय वेळेनुसार दुपारी एक वाजता सुरू होईल. नागपूर महानगरपालिकेतील काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी दक्षिण नागपुरातील प्रभाग क्रमांक तीसचे नगरसेवक संजय महाकाळकर यांची निवड झाल्याची माहिती काँग्रेस शहराध्यक्ष आणि पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांनी आज विभागीय आयुक्त कार्यालयात गटनोंदणी केल्यानंतर प्रसारमाध्यमांना दिली. जे समविचारी पक्ष आहेत त्यांच्याशी युती करण्याचा आपला प्रयत्न राहील, असं ठाकरे म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.